गेली, गती विना वित्त गेले, गती विना वित्त गेले, वित्ताविना क्षुद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. मी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बोलते. या उस्मान भाई, या बसा. उस्मान भाई, तुम्ही आम्हाला राहायला घर दिलं. एका वस्त्रानिशी आम्ही घराबाहेर पडलो होतो. राहायला प्रपंच दिला, सगळं काही दिलं. ओहो उस्मान भाई, तुम्ही तुमची बहीण आम्हाला मदतीला दिली. फातिमा शेख आमच्या मदतीला दिली. आता ती या मुस्लिम समाजाची पहिली शिक्षिका होणार. किती उपकार केले बरं तुम्ही आमच्यावर. बहन, ऐसी उपकार की भाषा मत बोलना, नहीं तो ये तेरा भाई तेरे यहाँ कभी फिर आएगा नहीं. ये तो खुदा ने दिया हुआ काम है, खुदा का ही काम है, ये तो चलता ही रहेगा. खुदा हाफिज, मैं चलता हूँ. सावित्री, सावित्री, अहो तुम्ही गोधडी शिवताय? आम्ही एवढ्या शाळा काढल्या, एवढ्या संस्था काढल्या, पण आता खूप खर्च होतोय. आता आमच्याकडे पैसा नाही. मी अर्धवेळ शिक्षकाची नोकरी करतोय. मी पुण्यामध्ये कॉन्ट्रॅक्टरशिप करतोय, पण काय करू, हा पैसा कमी पडतो. सावित्री, रडताय तुम्ही? काय झालं तुम्हाला? काय झालं? शेठजी, शेठजी, मी परत येत असताना मी कचरा कुंडीमध्ये एक अर्भक बघितलं. अहो, ते अर्भक कावळ्यांनी कुत्र्यांनी टोचून टोचून मारल्या जात होतो. म्हणून शेठजी, माझा जीव खूप मला मळमळ होत आहे. मला ते बघून दृश्य कसं तरी होत आहे. माझ्या नजरेसमोरून ते दृश्य जात नाहीये. शेठजी, हे दृश्य घालविण्याकरता मी गोधडी शिवायला घेतली, यमुना पर्यटन कादंबरी वाचायला घेतली. अहो, पण त्यात सुद्धा माझं मन लागत नाहीये. तेच दृश्य, तेच दृश्य माझ्या समोर येत आहे. मी काय करू? आपल्या शाळेमध्ये आता 2 गरीब मुलं आले आहेत आणि थंडी सुद्धा वाढली आहे. असं वाटतं त्या मुलांनाही गोधडी कामी येईल, म्हणून मी ही शिवायला घेतलेली आहे. भ्रूण हत्या, भ्रूण हत्या, भ्रूण हत्या. शेटजी, ओहो शेटजी, आम्ही करायचं तरी काय या बायकांनी? काय करायचं आम्ही सांगा तुम्ही. या समाजाने आम्हाला दोन्ही बाजूनी नागावून टाकलेलं आहे. 70 वर्षाच्या म्हाताऱ्याबरोबर 10 वर्षाच्या मुलीचं लग्न लावून दिलं जातं आणि तो वयपरत्वे मेला की त्या बिचाऱ्या कुमारिकांना समाज घर सुद्धा विचारत नाही. तिला कुलटा म्हणून टाकून दिलं जातं, तिला कोणीही विचारत नाही आणि अनर्थ होतो आणि काळोखाच्या अंधारामध्ये त्या कळ्या कुस्करल्या जातात. शेटजी, काय करावं आता मला बिलकुल समजत नाही. विचार करू नका फक्त सावित्री, आता आपल्याला ह्यावर ठोस उपाय शोधला पाहिजे. शेटजी, एक बोलू? बोला ना सावित्री, बोला. अहो, आपण त्या नवीन शाळा काढली आहे ना, त्यामध्ये 2 खोल्या आहेत. आपण तिथे बालहत्या प्रतिबंधक गृह चालू करायचं का? आणि विधवा आश्रम सुद्धा सुरू करायचा का? सावित्री, सावित्री, तुम्ही माझ्या मनातलं बोललात. वा, खूप छान. अहो, जेव्हा समस्या निर्माण होतात ना, उपाय आपोआप सापडतो. सावित्री, आपण नक्की करू. जा, जरा तावदान घेऊन या. हो, तावदान म्हणजे कागद. विधवांनो, तुमचे बाळ तसेच तुम्हाला इथे आश्रय मिळेल. तुमचा ज्योती सावित्री. काय कसं वाटलं सावित्री? ठीक आहे, पण तुम्हाला आमच्यासोबत काम करावं लागेल बरं का? ओ शेठजी, मी तुमच्यासोबत नेहमीच आहे. तुम्हाला शेठ, आता बघा, उद्यापासून एखादी नववधू जशी आपल्या औतकऱ्यासाठी न्याहारी घेऊन जाते ना, त्याचप्रमाणे तुम्हाला उद्यापासून माझ्यासोबत यावं लागेल. मी नाही समजले? अहो, उद्या सकाळपासून पहाटेच आपल्याला मी कंदील घेऊन पुढे जाणार आणि तुम्ही माझ्या मागोमाग एक पाटी घेऊन मागे यायचं. पहाटेलाच करावं लागेल बरं का हे.
मागे येत असताना जी काळोखाच्या गर्भामध्ये जी अर्भक पडलेली आहेत त्यांना पाठीमध्ये उचलून तुम्हाला आपल्या बालहत्या प्रतिबंधक गृहामध्ये आणावे लागतील. आणि हे काम जे आपण केलेलं आहे, सदाशिव पेठेमध्ये बालहत्या प्रतिबंधक गृहाचे पूर्ण बोर्ड लागले पाहिजे. हे सगळं काम पहाटेच झालं पाहिजे. हे आपल्याला उद्यापासून सुरू करायचं आहे. सावित्री, करशील ना? शेठजी, मी तुमच्या सोबत आहे. उद्या पहाटेच आपण निघूया. वाळवंटामध्ये आहे ना, मला आता वाटत नाही की कळ्या फुले फुलं उमलेल म्हणून. वा सावित्री वा, तुम्ही कवयित्री आहात, तुम्ही साहित्यिक आहात, छान बोलता बरं तुम्ही. अहो काय करणार, मी जेव्हा हळदी कुंकवाला जाते ना तर मला स्त्रिया वांज म्हणून माझ्या बाजूनी चालतात, माझ्याकडे बघत सुद्धा नाही. आणि जी छोटी छोटी मुलं आहेत ना त्यांना बाजूला घेऊन निघून जातात. यात माझा काय बरं दोष? सावित्री, यामध्ये वाईट वाटण्यासारखं काहीही नाही. अहो उद्या बघा, ह्या अनाथाश्रमामध्ये जी काही मुलं आहेत ती सुद्धा आपलीच होतील. आणि तुम्ही म्हणत आहात मला की मला तू दुसरं लग्न करायला लावत आहे, ठीक आहे, मी तयार आहे, पण माझी एक अट आहे का? तुला काय सवत हवी का? सवत नाही हो, मला बहीण हवी. म्हणजे तू तिला बहिणीसारखं वागवशील? हो, तुम्ही माझ्यासाठी बहीण आहे. बरं, माझी एक अट आहे, ऐका. काय अट आहे? तू मला सवत आणायला लावताय, मी सांगतो तुला, तू माझ्यासाठी सवतान. काय हो, काय विचित्रासारखं बोलता हे जगाच्या पलीकडचं? काय सावित्री, मूल न होण्यामध्ये काय फक्त स्त्रीचाच दोष असतो का? सावित्री, तुम्हाला एवढी प्रपंचाची छोटीशी व्याख्या कोणी शिकवली बरं? अहो, अंथरायला ज्यांना अंथरूण नाही ते जमीन म्हणून अंथरतात, पांघरायला ज्यांना पांघरूण नाही ते आकाशाला पांघरूण म्हणून पांघरतात. ही रस्त्या रस्त्यावर असणारी मुलं तुम्हाला आपली वाटत नाही का सावित्री?
कसं सावित्री? तसं नाही हो. तुम्ही म्हणता तुमच्या शाळेमध्ये एवढ्या साऱ्या मुली आहेत सावित्री, त्या तुम्हाला आपल्या वाटत नाही का सावित्री? नाही हो शेठजी, तसं नाही. ह्या माझ्या शाळेमध्ये असलेल्या ह्या मुली आहेत ना, ह्या ज्ञानाच्या पणत्या आहेत. ह्यांच्या जीवनामधील अज्ञान दूर करून मला आपल्याला ज्ञानाचा प्रकाश आणायचा आहे. ही एक ज्ञानाची पंथी पेटली की दुसरी पंथी पेटेल, दुसरी पंथी पेटली की तिसरी पेटेल, तिसरी पेटली की चौथी पेटेल. असं आपण सगळे मिळून काम करणार आहोत. शेठजी, ह्या हजारो मुली मुलं जे आहेत ना, यांच्यासाठी मी नक्कीच खूप चांगलं काम करणार आहे. आणि आज मी तुमच्यासोबत असे बोलले, पण मी ह्यानंतर हा विषय तुमच्यापुढे कधीही काढणार नाही. मला माफी असावी. ठीक आहे शेठजी, अंधार खूप झाला, आता आपण जेवण करून घेऊया. अगं, मला जरा गुलामगिरीवर हात मारायचा आहे. ठीक आहे शेठजी, तुमचं वाचन होईपर्यंत, लेखन होईपर्यंत मी सुद्धा माझं पातळ, माझं जे लुगडं फाटलेलं आहे ते शिवत बसते. अगं बाई, हे तर कुठेही शिवत जा, फाटूनच राहिलंय, फाटूनच राहिलंय. बरोबर आहे सावित्री तुमचं. विषमतेने गांजलेला समाज सुद्धा असाच उसवलाय, असाच उसवलाय, आणि त्याला समतेच्या धाग्याने शिवायचं काम आपलं आहे. समजलं का? आपल्याला ह्या समतेच्या धाग्याने आपल्याला हा समाज शिवायचा आहे आणि ह्या समाजाला आपल्याला एक संध बनवायचा आहे. निश्चितच शेठजी, निश्चितच आपण हे काम दोघेही करू. ओ नामदेवराव, नामदेवराव, एवढा उशीर आणि म्हणता महाराष्ट्रामध्ये परिवर्तन करायचं आहे? या या लवकर, बसा बसा बसा. चला चर्चेला सुरुवात करूया. काय हो नामदेवराव, तुम्ही विधवांचे केस कापता, ह्या भगिनींचे केस कापता, तुम्हाला किती पैसे मिळतात हो?
त्याचं काय आहे आई, एक ढब्बू दे त्यात काय, आणि त्या एका ढब्बूसाठी तुम्ही आपल्या बहिणी भगिनींचे केस कापता, काही वाटते का तुम्हाला? आजपासून ठरवायचं, मी आणि ज्योतिबा तुमच्या सोबत आहोत. कुठल्याही भगिनीचे केस कापायचे नाही, तिचं मुंडन करायचं नाही. अहो, स्त्रीला जे केस दिलेले आहेत ते काय तिच्या नवऱ्याने दिले का? निसर्गाने ते केस तिला दिलेले आहेत. स्त्रीचं सौंदर्य केसात आहे, म्हणून हा न्हाविकाचा संप घडलाच पाहिजे. याचे बोर्ड लागले पाहिजे गावोगावी. हे आता आपल्याला करायचं आहे. नाविकांनी हे काम करता कामा नये. ओ आई, पण ते लोक आम्हाला वाळीत टाकतील ना, त्यांना आपण वाळीत टाकू असं म्हणता होय? आमच्यासोबत कोणीच बोलणार नाही. काहीही तुम्ही घाबरायचं नाही. हा संप झालाच पाहिजे. आपल्या विधवा बहिणींना भगिनींना विचित्र करायचं नाही, विद्रूप करायचं नाही. आणि हा न्हाविकाचा संप मैत्रिणींनो आमचा यशस्वी झाला. सर्वात पहिले पुण्याला झाला आणि त्याच्यानंतर मुंबा नगरीमध्ये झाला. लोकांनी सुद्धा याला चांगला प्रतिसाद दिला आणि त्यानंतर आमच्या ज्या भगिनी होत्या त्या केसांनी आणि चांगल्या दिसू लागल्या. याला ना आपला पूर्ण संसार, आपलं पूर्ण जीवन सुद्धा अपुरं पडणार आहे शेठजी. पण तू मला साथ देशील ना? शेठजी, माझी तुमच्याशी लग्न गाठ पडलेली आहे. मी तुम्हाला कधीही कोणत्याही कामाकरता नाही म्हणणार नाही. विद्याधन आहे रे श्रेष्ठ साऱ्या धनाहून, विद्याधन आहे रे श्रेष्ठ साऱ्या धनाहून, तिचा साठा जयापाशी ज्ञानी तो मानती जन, तिचा साठा जयापाशी ज्ञानी तो मानती जन. धन्यवाद.